नमस्कार मंडळी, उत्कर्ष रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. मे महिन्याच्या सुट्ट्या लागलेत आणि मुलांना मुलांना 4 वाजता काय तर खायला हवंच ना, मग ही रेसिपी त्यांच्या 100% गॅरंटी देऊन सांगते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल. 4-5 बटाटे घेतले आणि ते साली काढून अशा पद्धतीने खिसून घेतले. सगळे बटाटे खिसून झाल्यानंतर एका बाउलमध्ये ते सगळं काढून घेतलं आणि सगळे त्याचे स्टार्च निघस्तवर बटाट्याचा खिस आपण धुवून घेणार आहोत. 2 ते 3 वेळा पाण्याने धुवून झाल्यानंतर बटाट्याचा केलेला खिस, त्यातील पाणी सगळं आपण आता काढून घेऊया. जितकं शक्य असेल तितकं पाणी काढून घेणे गरजेचं आहे. बटाटा असा धुवून घेतला की जेणेकरून तो काळपट पडणार नाही आणि चवीला सुद्धा छान लागेल. बटाट्यातली पाणी सगळं काढून झालेलं आहे. एका बाउलमध्ये सगळा तो किस घेतला, त्यामध्ये तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवर घालू, लाल तिखट, चवीनुसार मीठ, धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, आलं, लसूण, मिरचीचा ठेचा घालून सगळं एकसारखं मिक्स करून घेऊया. सगळं मिक्स झाल्यानंतर भरपूर असं मोझरेला चीज घातलेलं आहे. तुमच्याकडे मोझरेला चीज नसेल तर रेग्युलर चीज खिसून घातलं तरी चालेल. नंतर आपण हे जे छान असे बॉल्स तयार करून घेऊया. इथे सगळे बॉल करून तयार आहे. लगेच कढईमध्ये तेल गरम करत ठेवूया. तेल गरम झाल्यानंतर लो टू मीडियम फ्लेमवर सगळे बॉल तळून घेऊया. ही रेसिपी इतकी छान आहे, चवीला खूप छान लागते, झटपट होते आणि मुलांना सुद्धा खूप आवडते. लो टू मीडियम फ्लेमवर बॉल्स तळले की छान क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. सगळे बॉल इथे तयार झालेले आहेत. एका ताटामध्ये हे बॉल्स काढून घेऊया. हे बिलकुलही तेलकट होत नाहीत आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. काय मंडळी, कशी वाटली चीज क्रिस्पी बटाटा रेसिपी? नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जरी आवडला असेल तर मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये व्हिडिओची लिंक शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपल्या चॅनलला रोज भेट देत जावा. जाता जाता लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामलाही फॉलो करा. आणि thank you. हसत रहा, खुश रहा, खात रहा. आयुष्य एकदाच आहे आणि ते पूर्णपणे जगण्याचा आनंद घ्या.